नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नगर रचना आणि मूल्यनिर्धारण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या पिऊन पदासाठीची ॲडव्हर्टाइजमेंट ही निघालेली होती. तर या ॲडव्हर्टाइजमेंटची रिक्रुटमेंट प्रोसेस आणि त्याचं एक्झामिनेशनसुद्धा इथे कंडक्ट केलं गेलं होतं. तर याबद्दलचं प्रसिद्ध पत्रक एक जाहीर झालेलं आहे. तर ते काय आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग यांचं दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजीचं प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर शिपाई भरती दोन हजार तेवीस परीक्षाबाबत यापूर्वी टी सी एस कंपनीकडे प्रश्नपत्रिका व उत्तर तालिका आंसर की या अनुषंगाने प्राप्त आक्षेप व हरकतींच्या अनुषंगाने या निवेदनाचा अभ्यास करून उत्तर तालिकेमधील तीन पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहेत. तसेच एका चुकीच्या प्रश्नाचे गुण त्या सत्रातील सर्व विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात इथे आलेला आहे. या व्यतिरिक्त उर्वरित आक्षेप हरकतींचा अयोग्य असल्याच्या विचारात घेण्यात आलेले आहेत. यानुसार उमेदवारांचा लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्ती माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर objection redressal summary peon recruitment दोन हजार तेवीसबद्दलची आहे. तर क्वेश्चन I D हा इथे दिलेला आहे. Nature of objection incorrect answer key हे आहे. सेक्शन आहे जी केचा. टी सी एस एक्सपर्टचा रिमार्क आहे की व्हॅलिड ऑब्जेक्शन आहे आणि valid objection hence answer is corrected as option three. तर ऑप्शन तीन हे आन्सर एक करेक्टेड त्यांचं केलेलं आहे. त्याचबरोबर या सेकंड क्वेश्चन I D आहे, तोही जी केचा क्वेश्चन आहे, व्हॅलिड ऑब्जेक्शन आहे आणि valid objection hence answer is corrected as दोन नंबरचा ऑप्शन त्याचं करेक्टेड आहे. त्याचबरोबर हा इनकरेक्ट आन्सर कीचा परत त्यात आहे, मराठी ग्रामरशी रिलेटेड आहे, व्हॅलिड ऑब्जेक्शन आहे आणि या प्रश्नाचे फुल मार्क्स इथे देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर एक इंग्लिश सेक्शनमधला सुद्धा इनकरेक्ट आन्सर कीचा ऑब्जेक्शन आहे आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन आहे. तर valid objection hence answer is corrected as option four. तर हे करेक्टेड इथे करण्यात आलेलं आहे आणि त्याबद्दलचं प्रसिद्ध पत्र हे वेबसाईटला इथे जाहीर करण्यात आलेलं आहे. सो परत ते विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधनं त्यांची अपडेटेड आन्सर की हे बघू शकणार आहेत. सो जे तुमचे कोणाचे मार्क्स हे कमी किंवा जास्त होऊ शकतील तर त्या विद्यार्थ्यांनी त्यांची आन्सर की चेक करावी user log in I D पासवर्डमधून. So असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.